नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, जो खरं तर आपल्या सगळ्यांशी जोडलेला आहे, पालकत्व.
नमस्कार. हो, अगदी.
म्हणजे कसं आहे ना, गेल्या काही पिढ्यांमध्ये पालक आणि मुलं यांच्या नात्यात, मुलांना वाढवण्याच्या पद्धतीत जे बदल झालेत, त्यावर आपण आज जरा सविस्तर बोलूया.
हो, हा खरंच खूप महत्त्वाचा विषय आहे आणि आपली आजची जी चर्चा आहे ती डॉक्टर सुरेश भारती यांच्या निरीक्षणांवर आधारलेली आहे. त्यांनी पारंपरिक आणि आधुनिक पालकत्व पद्धतींवर जे विचार मांडले आहेत.
हो, जे त्यांनी पालक प्रबोधनाचं काम केलंय त्यातून आलेले विचार आहेत हे.
अगदी. त्यातील काही मुख्य मुद्दे आपण आज जरा उलगडून पाहणार आहोत.
बरोबर. म्हणजे आपला उद्देश काय आहे की डॉक्टर भारतींच्या मांडणीनुसार हे पारंपरिक पालकत्व म्हणजे नेमकं काय होतं, आजचं पालकत्व कसं वेगळं आहे, दोन्हीचे प्लस मायनस काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांच्या जडणघडणीवर या बदलांचा काय परिणाम होतोय हे समजून घेणं.
हम्म. बरोबर. तर मग सुरुवात करूया या बदलाच्या गरजेपासून किंवा अपरिहार्यतेपासून.
चालेल.
डॉक्टर भारतींच्या निरीक्षणाप्रमाणे बघा, कोणतीच गोष्ट स्थिर नसते.
बरोबर.
समाज बदलतो, कुटुंबाची रचना बदलते, आर्थिक परिस्थिती बदलते, विचार बदलतात.
हो. अगदी.
आणि या सगळ्याचा थेट परिणाम कशावर होतो, तर पालकत्वावर. त्यामुळे पालकत्वाचं स्वरूप बदलणं हे हं, स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे.
हे अगदी पटतंय. म्हणजे आज आपण ज्या जगात मुलांना वाढवतोय ते आपल्या आई-वडिलांनी किंवा आजी आजोबांनी अनुभवलेल्या जगापेक्षा खूपच वेगळं आहे.
खरंय.
मग त्यांच्या काळातलं जे पालकत्व होतं, ज्याला आपण पारंपरिक पालकत्व म्हणू शकतो, ते नेमकं कसं होतं, त्याचा गाभा काय होता?
पारंपरिक पालकत्वाचा पाया जर बघितला तर तो मुख्यत्वे शिस्त, नीतिमूल्य आणि कुटुंबाच्या किंवा समाजाच्या ज्या रूढ परंपरा होत्या यावर आधारलेला होता.
अच्छा.
घरात एक प्रकारची अधिकारांची उतरंड असायची आणि ती पाळणं अपेक्षित होतं.
म्हणजे घरात जे वडीलधारे सांगतील तो शब्द म्हणजे फायनल असं. मुलांकडून काय अपेक्षा होत्या तेव्हा?
अगदी तसंच. मुलांकडून मुख्य अपेक्षा काय असायच्या, तर त्यांनी मोठ्यांचा आदर करावा, त्यांनी आज्ञा पाळाव्यात, नियम मोडू नयेत, घरात शिस्त हवी, याला खूप महत्त्व होतं.
आणि निर्णय म्हणजे अ, शिक्षण, करिअर किंवा लग्न.
हो, महत्त्वाचे निर्णय, जसं तुम्ही म्हणालात, शिक्षण कोणतं घ्यायचं, करिअर काय करायचं, लग्न कोणाशी करायचं, हे सगळे निर्णय कुटुंब किंवा वडीलधारेच घेत असत. मुलांना विचारात घेण्याची पद्धत फारशी नव्हती.
अच्छा. डॉक्टर भारतींच्या म्हणण्यानुसार यामागचा विचार काय असेल? म्हणजे मुलांना इतकं नियंत्रणात ठेवण्यामागे काय हेतू असेल?
हं, याचे अनेक पैलू आहेत. एक तर त्या काळातली जी सामाजिक रचना होती तिथे स्थिरतेला खूप महत्त्व होतं. कुटुंबाची प्रतिष्ठा, समाजातलं स्थान हे टिकवण्यासाठी नियम आणि परंपरा पाळणं गरजेचं वाटायचं.
हम्म.
आणि मुलांना शिस्त लागावी, त्यांना योग्य अयोग्य काय आहे हे कळावं, यासाठी तो धाक किंवा ती शिस्त आवश्यक मानली जात असे. म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक सुव्यवस्था आणि कौटुंबिक मूल्य यांना जास्त प्राधान्य होतं.
आणि याचे फायदे काय सांगितले जातात डॉक्टर भारतींच्या विश्लेषणानुसार?
तर ह्या पद्धतीमुळे मुलांमध्ये लहानपणापासून एक प्रकारची सामाजिक शिस्त यायची. समाजात कसं वागायचं, बोलायचं, मोठ्यांशी कसं वागायचं याचे संस्कार नकळतपणे व्हायचे.
हो.
मूल्यांची, नीती नियमांची जाणीव पक्की व्हायची आणि एकत्र कुटुंब पद्धतीत एकमेकांना धरून राहण्याची वृत्ती पण वाढायची.
पण मग दुसरी बाजू, काही मर्यादा किंवा तोटे असतीलच ना याचे?
हो, निश्चितच. सगळ्यात मोठा तोटा म्हणजे मुलांच्या स्वतंत्र विचार करण्याच्या क्षमतेला वाव मिळत नव्हता आणि आपलं मत मांडण्याचा अधिकारही नव्हता.
हम्म.
स्वतःचे निर्णय घेण्याची संधीच नसल्यामुळे त्यांच्यात कुठेतरी आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता असायची. त्यांच्या आवडीनिवडी, मतं यांना किंमत नसायची फारशी.
आणि मानसिक पातळीवर याचा काय परिणाम व्हायचा मुलांवर? म्हणजे पालक मूल नातं कसं असायचं?
मानसशास्त्रीय दृष्ट्या जर पाहिलं तर डॉक्टर भारतींच्या मते हे नातं मुख्यत्वे भीती आणि आदरावर आधारलेलं होतं. प्रेम नव्हतं असं नाही, पण ते व्यक्त करण्याची पद्धत कदाचित वेगळी होती.
हम्म.
पालकांचा दरारा असायचा. फायनल निर्णय पालकांचाच. त्यामुळे मुलांमध्ये एक प्रकारची असहाय्यता असायची किंवा विरोध करण्याची हिंमत नसायची. परंपरा आणि कुटुंबाची चौकट जपणं हे मुलांच्या वैयक्तिक विकासापेक्षा जास्त महत्त्वाचं मानलं जायचं.
ओके, म्हणजे शिस्त, आदर, परंपरा हे केंद्रस्थानी होतं, पण वैयक्तिक स्पेस कमी होती. आता आपण आधुनिक पालकत्वाकडे येऊया. हे पारंपरिक पद्धतींपेक्षा कसं वेगळं आहे?
आधुनिक पालकत्व हे बऱ्याच अंशी पारंपरिक विचारांना एक प्रकारची प्रतिक्रिया म्हणून विकसित झालेलं दिसतं. म्हणजे इथे मुलांच्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या मताला, त्यांच्या भावनांना जास्त महत्त्व दिलं जातं.
म्हणजे मुलांना प्रश्न विचारायला प्रोत्साहन मिळतं, अगदी पालकांनाही का असं विचारायची मुभा असते.
अगदी, ती मोकळीक दिली जाते. इथे अधिकाराऐवजी संवादावर जास्त भर आहे.
हो, पालक आणि मुलं यांच्यात एक मित्रासारखं नातं असावं असा प्रयत्न दिसतो.
बरोबर. मुलांना स्वतःचे निर्णय घेण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. मग ते शिक्षण असो, करिअर असो किंवा त्यांचे छंद असोत. त्यांच्या आवडीनिवडींना प्राधान्य दिलं जातं.
आणि अजून एक महत्वाचा बदल म्हणजे?
हो, सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे मुलांच्या भावनिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेण्याकडे कल खूप वाढला आहे. त्यांच्या भावना समजून घेणं, त्यांना इमोशनल सपोर्ट देणं याला महत्त्व आलं आहे.
हे ऐकायला खूपच पॉझिटिव्ह वाटतंय. याचे मुलांवर चांगले परिणाम काय दिसतात असं डॉक्टर भारतींचं निरीक्षण आहे?
हो, याचे अनेक चांगले परिणाम आहेत. मुलांना मोकळेपणाने व्यक्त होता येतं, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. स्वतःचे निर्णय स्वतः घेतल्यामुळे ते जास्त जबाबदार आणि स्वावलंबी बनतात.
हम्म.
पालक आणि मुलांमध्ये खुला संवाद असतो, त्यामुळे नातं अधिक घट्ट, मैत्रीपूर्ण होतं आणि मुलांचं कम्युनिकेशन स्किल सुधारतं, कारण त्यांना त्यांचे विचार मांडण्याची सवय लागते.
पण जसं पारंपरिक पद्धतीत काही मर्यादा होत्या, तशा आधुनिक पद्धतीतही काही आव्हानं किंवा धोके असू शकतात का? डॉक्टर भारतींच्या विचारांमध्ये याबद्दल काही आहे का?
हो, नक्कीच आहे. डॉक्टर भारती असं निरीक्षण नोंदवतात की आधुनिक पालकत्वात स्वातंत्र्य आणि मोकळीक देण्याच्या नादात कधीकधी शिस्त आणि जबाबदारीची जाणीव कमी होण्याची शक्यता असते.
अच्छा.
मुलांना प्रत्येक गोष्ट सहज मिळते किंवा त्यांना नकार ऐकायची सवय नसते, त्यामुळे त्यांना नाही पचवणं जड जातं कधीकधी.
हो, हे दिसतं आजकाल.
आणि काही वेळा अतिस्वातंत्र्यामुळे मुलं दिशाहीन होण्याची किंवा चुकीच्या मार्गाला लागण्याची भीती पण असते.
इथेच मग पालकांची भूमिका खूप महत्वाची ठरते. डॉक्टर भारती जे पालकांच्या प्रबोधनावर भर देतात, तो याचसाठी असावा, नाही का?
अगदी बरोबर. स्वातंत्र्य देणं म्हणजे स्वैराचार नाही, हे पालकांनी समजून घेणं आणि मुलांना समजावून सांगणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
मुलांना स्वातंत्र्य देतानाच त्यांच्यावर योग्य जबाबदाऱ्या टाकणं, त्यांना त्यांच्या कृतींचे परिणाम काय होतील याची जाणीव करून देणं हे आवश्यक आहे. त्यासाठी पालकांनी स्वतः जागरूक राहणं आणि मुलांशी सतत संवाद ठेवणं महत्त्वाचं ठरतं.
आणि मानसशास्त्रीय दृष्ट्या हे नातं कसं वेगळं आहे पारंपरिक नात्यापेक्षा?
मानसशास्त्रीय पातळीवर खूप मोठा फरक आहे. पारंपरिकमध्ये जिथे नातं भीती, आदर आणि अधिकारावर आधारित होतं, तिथे आधुनिकमध्ये ते जवळीक, विश्वास आणि संवादावर आधारलेलं आहे.
हम्म.
मुलांच्या मताला, त्यांच्या भावनांना किंमत दिली जाते, त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास कसा होईल यावर भर असतो. परंपरा किंवा सामाजिक चौकटींपेक्षा मुलाचा स्व महत्वाचा मानला जातो.
म्हणजे आपण जर थोडक्यात तुलना केली तर नातं हे अधिकार आणि भीतीकडून जवळीक आणि संवाद याकडे सरकलं आहे.
बरोबर.
निर्णय प्रक्रिया पालक केंद्रितवरून मुलं केंद्रित किंवा किमान मूल सहभागी झाली आहे.
हो.
आणि मुख्य फोकस परंपरा जपणं यावरून व्यक्तिमत्व विकास यावर आला आहे. ही मांडणी बरोबर आहे का?
अगदी अचूक मांडणी आहे ही. आणि हा बदल फक्त वरवरचा नाहीये, तर तो खूप खोलवर परिणाम करणारा आहे. मुलांच्या विचार करण्याच्या पद्धतीवर, त्यांच्या जगाकडे बघण्याच्या दृष्टिकोनावर, त्यांच्या भविष्यावर याचा थेट प्रभाव पडतो.
मग आता कळीचा प्रश्न येतो, या दोन्हीपैकी कोणती पद्धत चांगली किंवा योग्य म्हणायची? पारंपरिक की आधुनिक? डॉक्टर भारती काय म्हणतात यावर?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. डॉक्टर भारतींच्या मांडणीनुसार कोणतीही एक पद्धत आपण सरसकटपणे चांगली किंवा वाईट ठरवू शकत नाही. दोन्ही पद्धतींची स्वतःची बलस्थानं आहेत आणि मर्यादाही आहेत.
अच्छा.
पारंपरिक पद्धतीत शिस्त आणि मूल्यांची चांगली गोष्ट होती, पण स्वातंत्र्याचा अभाव होता.
आधुनिक पद्धतीत स्वातंत्र्य आणि संवाद आहे, पण शिस्तीचा आणि जबाबदारीचा समतोल साधण्याचे एक आव्हान आहे.
म्हणूनच कदाचित आजकाल संतुलित पालकत्व किंवा Balanced Parenting यावर इतका जोर दिला जातोय. म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे यात?
संतुलित पालकत्व म्हणजे दोन्ही पद्धतींमधल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांचा सुवर्णमध्य साधणं. म्हणजे कसं, पारंपरिक पालकत्वातले जे चांगले गुण आहेत, जसं की मुलांना शिस्त लावणं, चांगले संस्कार करणं, जबाबदारीची जाणीव करून देणं, मोठ्यांचा आदर करायला शिकवणं,
हो, हे महत्वाचे आहेतच.
हे गुण महत्वाचे आहेत आणि ते टिकवून ठेवणं गरजेचं आहे.
आणि त्याचबरोबर आधुनिक पालकत्वातल्या चांगल्या गोष्टी, जसं की मुलांशी मैत्रीपूर्ण संवाद ठेवणं, त्यांचं मत ऐकून घेणं, त्यांना भावना व्यक्त करायला शिकवणं, आवडीनिवडींना प्रोत्साहन देणं आणि त्यांना स्वतंत्रपणे विचार करायला व निर्णय घ्यायला सक्षम करणं, याही गोष्टी तितक्याच महत्वाच्या.
अगदी बरोबर. संतुलित पालकत्व म्हणजे खरं तर एक तारेवरची कसरत आहे. मुलांना धाकात ठेवण्याच्या नावाखाली त्यांची मतं दाबून टाकणं हे पण चुकीचं.
हम्म.
आणि त्यांना पूर्ण स्वातंत्र्य देण्याच्या नावाखाली त्यांच्यावर कोणतंच बंधन न ठेवणं हेही धोकादायक. पालकांना हा समतोल साधायला शिकावं लागेल.
याचे एखादं उदाहरण देऊ शकाल का? म्हणजे व्यवहारात हा समतोल कसा दिसेल?
समजा मुलाला रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरायचा आहे. आता पारंपरिक पालक काय करतील? कदाचित थेट नाही म्हणतील, कारण मोठ्यांनी सांगितलं ते ऐकायचं.
बरोबर.
आधुनिक पालक कदाचित मुलाच्या इच्छेचा आदर म्हणून किंवा वाद नको म्हणून परवानगी देतील. पण संतुलित पालक काय करतील? ते आधी नियम स्पष्ट करतील, म्हणजे झोपण्याची वेळ काय, स्क्रीन टाईम किती, ही झाली शिस्त.
हो.
पण त्याचवेळी मुलाशी बोलतील, त्याला उशिरापर्यंत का जागायचं आहे, त्याला समजावून सांगतील की पुरेशी झोप का महत्वाची आहे. हा झाला संवाद आणि विचारांचा आदर.
हम्म.
म्हणजे दोन्ही बाजू सांभाळायच्या.
अगदी.
आणि कदाचित काही स्पेशल दिवशी थोडी सूट देतील, पण नियम मोडला तर त्याचे परिणाम काय होतील हेही स्पष्ट करतील. म्हणजे दुसऱ्या दिवशी मोबाईल कमी वेळ मिळेल वगैरे. ही झाली जबाबदारीची जाणीव.
हे खूप छान उदाहरण आहे. म्हणजे नियमही आहेत, संवादही आहे आणि जबाबदारीची जाणीव पण आहे. पण हे प्रत्यक्षात आणणं सोपं नसतं नक्कीच.
अजिबात नाही. यासाठी पालकांना खूप संयम लागतो, समजूतदारपणा लागतो आणि सातत्य लागतं. प्रत्येक मूल वेगळं, प्रत्येक परिस्थिती वेगळी, त्यामुळे कोणताही एक तयार फॉर्म्युला नसतो इथे.
खरंय.
पालकांना सतत मुलाच्या गरजेनुसार आणि बदलत्या काळानुसार स्वतःला बदलावं लागतं.
आणि डॉक्टर भारतींच्या म्हणण्यानुसार पालकत्वाचा हा जो बदलता चेहरा आहे तो समाजाच्या बदलत्या चेहऱ्याचं प्रतिबिंब आहे, बरोबर ना?
हो, हे खूप महत्वाचं निरीक्षण आहे त्यांचं. जसा समाज बदलला, म्हणजे कुटुंब लहान झाली, विभक्त झाली, स्त्रिया नोकरी करायला लागल्या, तंत्रज्ञानाचा प्रभाव वाढला, जागतिकीकरणामुळे नवीन विचार आले, तशा मुलांच्या गरजा आणि आव्हानंही बदलली.
हम्म.
हम्म.
आणि त्याला प्रतिसाद म्हणून पालकत्वाच्या पद्धती बदलल्या. त्यामुळे आजचं पालकत्व हे पूर्वीपेक्षा वेगळं असणं स्वाभाविकच आहे.
म्हणजे यशस्वी पालकत्वासाठी डॉक्टर भारतींच्या विचारांनुसार आपल्याला पारंपरिक मूल्यांची जी चांगली मुळं आहेत, म्हणजे शिस्त, आदर, जबाबदारी, ती घट्ट धरून ठेवावी लागतील.
अगदी.
आणि त्याचवेळी आधुनिक काळाच्या ज्या गरजा आहेत, संवाद, स्वातंत्र्य, भावनिक समज, त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागेल. हा समतोल साधणं हेच खरं कौशल्य आहे.
अगदी बरोबर. आणि हा समतोल साधणारे पालकच मुलांना भविष्यातील जगासाठी अधिक चांगल्या प्रकारे तयार करू शकतील असं मला वाटतं.
खरंच खूप विचार करायला लावणारी आणि दिशा देणारी चर्चा झाली ही.
हं.
आपण पाहिलं की पालकत्व कसं हळूहळू अधिकारावर आधारित दृष्टिकोनातून संवादावर आणि समजूतदारपणावर आधारित दृष्टिकोनाकडे आला आहे.
हं.
पण या प्रवासात पारंपरिक शिस्त आणि मूल्यांचं महत्त्व न विसरता आधुनिक स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती यांचा समतोल साधणं किती महत्त्वाचं आणि आव्हानात्मक आहे.
हो, आणि हा समतोल साधण्याचा प्रयत्न करणं हेच आजच्या पालकांसमोरचं मोठं काम आहे. मुलांच्या निरोगी आणि यशस्वी जडणघडणीसाठी हे आवश्यक आहे.
तर आजच्या या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक प्रश्न सोडून जाऊया. जसा काळ बदलला तसं पालकत्व बदललं, मग भविष्यात येणारे सामाजिक, आर्थिक आणि विशेषतः टेक्नॉलॉजीमधले बदल ते पालकत्वाच्या पद्धतींना आणखी कसं आणि कोणत्या दिशेने बदलू शकतील?
किंवा असाही विचार करता येईल की आपण आधुनिक दृष्टिकोन स्वीकारताना डॉक्टर भारतींच्या मांडणीतील अशी कोणती पारंपरिक मूल्य किंवा पद्धती आहेत ज्या कोणत्याही परिस्थितीत टिकून ठेवणं मुलांच्या आणि समाजाच्या हिताचं ठरू शकतं, यावर नक्कीच अधिक विचार व्हायला हवा.